नमस्कार, आपण पाहत आहात विश्वात्मक लोकस्वामी वार्ता न्यूज.
मुंबई महानगरपालिका जी उत्तर विभाग यांच्या हद्दीत येणाऱ्या धारावी विधानसभा क्षेत्रामध्ये आता मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामे सुरू आहेत. आजपर्यंत मुंबई महानगरपालिका जी उत्तर विभाग यांनी कधीच मनावर घेऊन धारावीतील अनाधिकृत बांधकामे रोखली नाहीत. त्याचे सर्वस्वी कारण आहेत ह्या येथील सर्वच अधिकारी, पालिकेचे सर्वच अधिकारी याला जबाबदार आहेत. वरिष्ठ विभाग वसाहत अधिकारी, इमारत विभागाचे अधिकारी या सर्वांना लाखो करोडो रुपयाचा हप्ता मिळत असल्याने या अनाधिकृत बांधकामावर कारवाई करण्याचे टाळले जात आहे. याच्यावर कारवाई कोण करणार असा विषय प्रत्येक वेळी समोर येत आहे. धारावीमध्ये अडाणीचे नाव सांगून, धारावीमध्ये DRPचे नाव सांगून, धारावीमध्ये विकास होणार आहे असं सांगून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामे सुरूच आहेत. याला रोखणार कोण? मुख्यमंत्र्यांनी धारावी विकासाची घोषणा तर केली आहे, त्याचे कामही सुरू आहे, सर्वे सुरू आहे, सगळ्या गोष्टी सुरू असताना सुद्धा धारावीतील अनाधिकृत बांधकाम मात्र थांबलेले नाही. याला जबाबदार कोण? याचे नवनियुक्त वार्ड ऑफिसर विभूते साहेब की प्रवीण वेसावे, याचा जबाबदार कोण? धारावीतील अनाधिकृत बांधकामे वाढीस लागली आहेत. नोटीस देत नाही, कारवाई करत नाही, अनाधिकृत बांधकामाला संरक्षण दिले जात आहे. मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकाम वाढत आहे, याला जबाबदार कोण? याचे जबाबदारी म्हणून प्रवीण वेसावे व संबंधित अधिकाऱ्यांना सस्पेंड करणार का मुंबई महानगरपालिका जी उत्तर विभाग? धारावी कोळीवाड्यामध्ये RCC बांधकाम, मुकुंदनगरमध्ये RCC बेकायदेशीर चर्च, अशा प्रकारे बेकायदेशीर बांधकाम बिनधास्त चालू आहे. धारावीत मोठी चर्चा सुरू आहे की बेकायदेशीर बांधकामाचा मलिदा खाऊन मोठ्या प्रमाणात अनाधिकृत बांधकाम हे अधिकारी वाढवत आहेत आणि धारावीचा विकास रखडवण्यासाठी हे प्रयत्न सुरू आहेत. याची चौकशी कोण करणार? हा विषय महत्त्वाचा असताना सुद्धा अनाधिकृत बांधकामावर कारवाई केली जात नाही. का टाळाटाळ करण्यात येते याचे उत्तर अद्याप मिळालेले नाही.